Chabildas Galli मध्ये Dadar west ला Anand Ashram हॉटेलच्या समोर आहे ही शॉप Balaji Bags. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसं काय मुंबई? आज आपण आलेलो आहोत, शाळा सुरू होणार आहेत आणि बॅग्सची तयारी, स्कूल बॅगची तयारीसाठी बघा मागे दिसत आहेत Balaji Bagsमध्ये आलेलं आहेत. तर हे तुम्ही बघू शकता, ही जी Ideal book depoची गल्ली आहे, ही गल्ली पूर्ण अशी बॅगसाठीच फेमस आहे, बॅग्स आणि स्कूल्स travel bags वगैरे. तर आज आपण Balaji Bagsमध्ये आलेलो आहोत आणि त्यांचं एक ब्रांच स्टेशनला पण आहे आणि या गल्लीमध्ये दोन ब्रांच आहेत. तर आता आपण बघूया की किती छान छान बॅग्स आहेत, गर्ल्ससाठी वेगळ्या, बॉईजसाठी वेगळ्या. चला तर मग जाऊया दुकानामध्ये. नमस्कार.
हा बघा, हा बॅग आहे ज्युनियर सिनियरसाठी आहे. लाईट वेट आहे, सुपर लाईट वेट आणि सहा महिने वॉरंटी आहे. असं एम आर पी वगैरे आहे आठशे पंचवीस एम आर पी आहे. डिस्काउंट करून तुम्हाला सहाशेला येणार. हा लाईट वेट आहे, तीन कंपार्टमेंट आहे. हा बघा, हा एक कंपार्टमेंट आणि हा दोन. ठीक आहे. बॅक कुशन आहे, एअर कुशन आहे, सहा महिने वॉरंटी आहे. कलर पाहिजे, हा बघा कलर आहे, हा एक आहे कलर, हा पिंक कलर आहे आणि हा एक हा युनिकॉर्न आहे, हा बार्बी आहे.
कलर पिंक आहे ना याच्यामध्ये? युनिकॉर्न, बार्बी आहे आणि हे ही पण युनिकॉर्नच आहे ना?
आणि बॉईज बॉय हा पण युनिकॉर्न आहे. आणि बॉईजमध्ये पाहिजे तर बॅटमॅन आहे, कार आहे आणि स्पायडरमॅन पाहिजे तर स्पायडरमॅन आहे.
बॅटमॅन,
हा ज्युनियर सिनियरसाठी.
स्पायडरमॅन पण आहे.
आणि मोठी मुलांसाठी पाहिजे तर हे बघा, इथे एम आर पी चौदाशे आहे, डिस्काउंट करून हजार रुपयाला येणार. पाच कॅरेक्टर आहे. कॅरेक्टर बघा, दाखवा कॅरेक्टर.
हे वरचे आहेत का
हो, हा पूर्ण कॅरेक्टर आहे.
हे सगळे इथपर्यंत?
हो हा.
स्पायडरमॅन वगैरे सर्व कार आहे.
आणि बॉय गर्ल्समध्ये पाहिजे तर हा बघा, हा कॅरेक्टर
आणि गर्ल्स मध्ये पाहिजे तर मस्त युनिकॉर्न, बार्बी आहे. युनिकॉर्न जास्त आहे
कॅप्टन अमेरिका आहे.
आणि बार्बी.
आणि प्लेनमध्ये पाहिजे तर प्लेनमध्ये ब्रँडमध्ये आहे.
हे काय एज पर्यंत? हे
ही फर्स्ट, थर्ड, फोर्थ, हो फिफ्थ पर्यंत पण चालू शकतो.
तिथपर्यंत चालू शकतो.
याच्यामध्ये कंपार्टमेंट पण आहे. हा बघा, मोठी साईज आहे, बॅक कुशन वगैरे चांगली आहे. सहा महिने वॉरंटी आहे. पाच कंपार्टमेंट आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहा महिने वॉरंटी प्लस आहे.
काय रेट ह्याचा?
ह्याचा एम आर पी आहे चौदाशे पन्नास, डिस्काउंट करून हजार रुपयाला येणार, एक हजार रुपये.
हजार रुपयाला येणार, फायनल हजार रुपयाला येणार.
हो, थाउजंड फायनल फायनल. हो, <clears throat> सहा महिने वॉरंटी आहे, सहा महिने वॉरंटी.
आणि वॉरंटी वगैरे सहा महिने. कसली वॉरंटी आहे नक्की?
चेन आणि शिलाई, झिपर वगैरे हो शिवून देणार आणि झिपर वगैरे का तुटला वगैरे तर टाकून देणार असं आहे.
शिलाई आणि झिप. ओके.
आणि प्लेनमध्ये हा बघा, हा स्काय बॅगची आहे.
प्लेन मध्ये पाहिजे तरी प्लेन मध्ये पण आहेत.
याला इंटरनॅशनल गॅरंटी आहे, रिप्लेसमेंट आहे.
full replacement.
हो, full replacement आहे, वर्ल्ड वाईड आहे.
कसली चेन?
चेन, सिलाई, मटेरियल वगैरे फाटला तर तुम्हाला कंपनी रिप्लेस करून देणार, नवीन देणार नाही, डायरेक्ट रिप्लेसमेंट आहे.
वर्ल्ड रिपेअर करून नाही देणार, पूर्ण नवीनच देणार.
हो, ह्याचा एम आर पी आहे सोळाशे एम आर पी आहे, डिस्काउंट करून थाउजंडला येणार, एक हजारपर्यंत येणार ही.
आपल्याकडे डिस्काउंट, सगळ्या बॅग्सवर डिस्काउंट आहे ना?
हा डि हो, सगळेवरती डिस्काउंट आहे. आणि हा वाईल्ड क्राफ्टची आहे, याच्यामध्ये कलर वगैरे पण आहे. असा इंडियनमध्ये पाहिजे तर हा बघा डी एम पाकेटवाल्याची आहे. कमीत कमीत रेंज आहे पाचशे सहाशेपर्यंत आहे याच्यामध्ये.
ह्या डी एम पॉकेटवाले आहेत का?
हा डी एमची आहे, हे बघा, याचा एम आर पी आहे सातशे पंच्याण्णव. हा डिस्काउंट करून तुम्हाला सहाशे रुपयाला येईल.
हां,
पाच कॅरेक्टर आहे याच्यामध्ये.
ओके.
हा बघा हॅवेंज, हो हो.
हे सर्व त्याच आहेत का?
आणि हा एक आहे डिझनीमध्ये, हा डिझनीचा ओरिजिनल आहे ह्याचा.
ओरिजिनल.
हो, ही ओरिजिनल पीस आहे, डिझनीचा लायसन्स ब्रँड आहे. एक वर्ष गॅरंटी आहे, एक वर्ष. मटेरियल बांधण्यासारखा नाही असेल तर कंपनी तुम्हाला रिप्लेस करून देणार. आणि सुपर लाईट वेट आहे, चार कंपार्टमेंटमध्ये. हा एक कं हा बघा,
बघू एक मिनिट, हातात बघू मला. हो, एकदम लाईट वेट आहे, म्हणजे म्हणजे एकदम लाईट वेट.
सुपर लाईट वेट आहे हो. आणि खण पाहिजे तर हे बघा, खण चार खण आहे. हा बघा, हा एक आहे जॉमेट्री बॉक्स वगैरे कंपोस्टसाठी. हा एक मोठे कंपार्टमेंट आहे, टिफिन वगैरे ठेवू शकतो. आणि हा एक आहे, हा पण मोठे कप्पे आहे. आणि पाठीमागे हा बघा, हा पण मोठे आहे हो.
पाठीमागे पण आहे.
आणि एअर कुशन वगैरे चांगला आहे, डिझनीचा ओरिजिनल आहे, एक वर्ष गॅरंटी रिप्लेसमेंट आहे. पाच कलर आहे, बॉईज आणि गर्ल्स सगळे कलेक्शन आहे आमच्याकडे.
रेट
प्राईस आहे एम आर पी आहे तेराशे पंच्याण्णव, फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, चाळीस टक्के डिस्काउंट आहे हो.
फॉर्टी. ओके. आणि ह्याच्यामध्ये आणखीन कोणते कोणते आहेत?
हा याच्यामध्ये हा बघा, हा एक आहे, हा प्रिन्सेस आहे, फ्रोझन आहे हो, सिंड्रेला आहे
प्रिन्सेस फ्रोझन आहे. हे वरचं पण, हे पण फ्रोझन ना?
हो, वरचा पण हा बघा, हा हा पण फ्रोझन आहे. आणि ही बघा स्पायडरमॅन, बॉईजमध्ये स्पायडरमॅन आहे, बॉईजसाठी आयरन मॅन पण आहे.
बॉईज साठी स्पायडरमॅन आणि बॉईज साठी आणखी कोणती आहे?
हा बघा, हा बॉईजसाठी आहे, soft and light weight with warranty हो.
आयर्न मॅन. ओके, boys एकदमच लाईट वेट आहे.
हा झाला कसा, हा पूर्ण स्कूल बॅग cartoon कॅरेक्टरवाले.
ओके,
आणि इथे पाहिजे तर ची आहे बॉईजसाठी, याच्यामध्ये पण इंटरनॅशनल गॅरंटी आहे, फ्री साईज आहे.
बॉईज साठी मोठी आहे ना?
हा कॉलेज प्लस स्कूल बॅग दोन्ही यूज करू शकतो. आणि याला खाली रेन कवर पण आहे.
स्कूल बॅग म्हणून पण यूज होतो ना?
हा स्कूलसाठी पण आहे आणि कॉलेजसाठी पण आहे.
ओके, रेन कव्हर अटॅचच दिलेलं आहे, म्हणजे की विकते ते की अटॅच आहे?
रेन कवर प्लस हो अटॅचमेंट आहे, अटॅच अटॅच आहे.
अटॅच आहे.
आणि हो एअर कुशन वगैरे चांगली आहे, फिटिंग वगैरे पण चांगला आहे. पाच कॅरेक्टर याच्यामध्ये पण वेगळे वेगळे प्रिंट येणार आणि चार कंपार्टमेंट आहे.
कलर,
कलर्स आहे, ब्लॅक आहे, ब्लू आहे, ग्रे आहे आणि येलो कलर आहे.
कारण डार्क कलर जरा बरं, लाईट कलर.
लाईट हा डार्क कलर पण आहे, लाईट कलर पण आहे.
हम्म
याचा एम आर पी आहे हंड्रेड पर्सेंट वॉशेबल आहे.
हे वॉशला इझी पडतं ना एकदम.
एम आर पी पंचवीसशे रुपये, फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, चाळीस टक्के ऑफ आहे. स्काय बॅगवरती ब्रँडेड इंटरनॅशनल गॅरंटी.
सर्व स्काय बॅग्स वरती फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे ना?
हो हो सगळे हो हो.
ओके
आणि ही स्काय बॅग. आणि दुसरी झाली ही बघा अमेरिकन टुरिस्टर.
ओके, ही पण ब्रँड आहे.
हां, ही पण American Tourister international company guarantee आहे, एक वर्ष रिप्लेसमेंट आहे अमेरिकन टुरिस्टरची. याच्यावरती वीस टक्के आणि पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. असं सॉफ्ट आहे, पाच कॅरेक्टर वाईज आहे, वेगळे वेगळे कलर येणार.
ही पण as a school bag, office कसंही वापरू शकतो ना आपण?
हा कॉलेज आणि स्कूल बॅग आहे, कॉलेजला पण यूज करू शकतो आणि स्कूलमध्ये पण यूज करू शकतो.
कॉलेज आणि ओके, म्हणजे लॅपटॉप वगैरे नाही यूज होत.
हा नाही लॅपटॉपवाले, लॅपटॉपवाले पण आहे याच्यामध्ये, पण प्लेनमध्ये.
हा, पण ती पण दाखवा हा मला.
हां, आणि हा बघा, हा गर्लसाठी स्पेशल आहे, डार्क कलरमध्ये गर्लसाठी special, soft and light weight, एक वर्ष warranty plus rain cover. Colour पाहिजे दोन कलर याच्यामध्ये.
रेन कव्हर दाखवा ह्याच्यात पण मला ह्याच्यात.
रेन कवर पण आहे बघा, खाली रेन कवर आहे.
आणि ते कसं लावायचं मला जरा दाखवा ना.
रेन सीट एकदम इझी आहे, ओपन करून डायरेक्ट हा डायरेक्ट लावू शकतो असा.
ओके, इलास्टिक दिलेलं असतं ना त्याला.
हा अटॅचेबल हो हो कलर पाहिजे कलर आहे याच्यामध्ये. आणि हा डी एमची आहे, पाच कॅरेक्टर वाईज आहे.
डी एम
हा हो कलर आहे, पाच कलर. हा एक दोन, हा डी एम पाकिटवाल्याची. एम आर पी वगैरे अठराशे, डिस्काउंट करून अकराशे पर्यंत येणार. डिस हो कलेक्शन वगैरे चांगलं आहे, कलर पण एक वर्ष वॉरंटी आहे.
अकराशे पर्यंत आहे. आणि त्याची पण वॉरंटी वगैरे सगळं एक वर्ष आहे का?
हो हो एक वर्ष वॉरंटी आहे.
हा, छान आहे, छान.
आणि दुसरी हे बघा हिपस्टरची आहे, soft and light weight parachute मटेरियलमध्ये पाच कलर आहे, पाच कलर पाच प्रिंट आहे याच्यामध्ये. हा एक आहे, हा एक आहे.
पॅराशूट मटेरियल म्हणजे नक्की काय असतं?
पॉलिस्टर पॉलिस्टर तर वॉटरप्रूफ असतं, पॅराशूट म्हणजे वॉटर रेजिस्टंट बॅग, पाऊसमध्ये काय टेन्शन नाही, लाईट वेट नाही.
ओके, काहीच नाही.
आणि किती पण वेट वगैरे टाका नाही नाही चॅनमध्ये थोडेफार जाणार.
मध्ये चेनच्या कपड्यात तिथून पण पाणी नाही जाणार.
हा जर मटेरियल असतात ना कम्प्लीट वॉटर रेजिस्टंट असतात बॅग असं. आणि सुपर लाईट वेट, एक वर्ष गॅरंटी आहे, पाच कलर आहे आणि पाच प्रिंट आहे याच्यामध्ये.
ह्याच्यात पण बॉईज आणि गर्ल्स वेगवेगळे आहे की एकच अशीच प्रिंट येते?
हा हो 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 प्रिंट नाही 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 हा बॉईजचा आहे. बॉईजमध्ये हा बघा हा एक आहे, हा बॉईज याच्यामध्ये पण आहे. एम आर पी आहे सोळाशे वीस, डिस्काउंट करून एक हजारपर्यंत येणार. कुशन वगैरे चांगलं आहे. हे बघा हेअर बॅग आहे, बॅक कुशन वगैरे चांगला, बेल्ट वगैरे फ्लेक्सिबल क्वालिटी वगैरे चांगली आहे, एक वर्ष वॉरंटी आहे आणि पाच कलर आहे. हो बॉईजमध्ये हा बघा हा एक आहे
पाच कलर आहेत. कोणते कोणते कलर आहेत तरी? ग्रे.
आणि हा बघा हा एक आहे हिपस्टरची, हा पण चांगली आहे, बेस्ट अँड बेस्ट आहे. याचा एम आर पी आहे पंधराशे रुपये, हे डिस्काउंट करून तुम्हाला अठरा आठशे रुपये लागेल. आठशे रुपये हो, direct forty forty percent discount आहे.
आठशे रुपयाला एवढी डिस्काउंट आहे. वाव.
सहा कलर आहे याच्यामध्ये आणि soft and light weight, full size, full size मोठी साईज. हे बघा साईज बघा यांचा, आतमध्ये ऑर्गनायझर वगैरे आहे.
हो, एक मिनिट दाखवा मला मधले मध्ये फुल.
हा बघा आतमध्ये ऑर्गनायझर आहे, हा दुसरे कप्पे आहे आणि हा तिसरं कप्पे.
हो, तीन आहेत.
हो आणि हे बघा बेस बघा यांचा, केवढा मोठा बेस आहे आणि हाईट पण, हा हाईट पण लांब आहे, वीस इंच आहे.
ओके, मोठ वा, म्हणजे ह्याला हो छान आहे. कुठे जर्नीसाठी वगैरे पण आपण बाहेर ट्रॅव्हलिंग पण साठी पण एवढी मोठी आहे त्यामुळे घेऊ.
ट्रॅव्हलिंग प्लस आहे, ट्रॅव्हलिंगला पण यूज करू शकतो, स्कूलला पण यूज करू शकतो, आठवी नववी दहावीपर्यंत चालेल.
हो,
हा सर कलर पाहिजे, पाच कलर आहे याच्यामध्ये, वेगळे वेगळे प्रिंट आहे. हा एक प्रिंट आहे, हा कलर आहे, हा बघा हा कलर आहे आणि हा बघा हा एक कलर आहे.
ब्ल्यू कलर आहे, ब्लॅक आहे.
हा सगळे बॉईजमध्ये आहे. बॉईजमध्ये हा बघा हा पण एक आहे बॉईजसाठी, ही डिस्काउंट करून सातशे पर्यंत येणार, सेवन हंड्रेडला.
सातशे.
हो सेम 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 सेम.
हे पण सेम बेस एवढाच आहे ना ह्याला पण सेम? म्हणजे ट्रॅव्हलिंगला पण खूप छान आहे. ट्रॅकिंगसाठी पण म्हणजे काही सामान कपडे वगैरे कुठे घेऊन जायचं असेल तर इझिली आपण घेऊन जाऊ शकतो. ही गर्ल्स वाले आहे ना हे?
हा गर्ल्समध्ये हो,
गर्ल्स वाले मागे पण आहे, दाखवा जरा पिंक वाले.
गर्ल्समध्ये हा बघा हा एक आहे, हा एक कलेक्शन आहे.
हा
कलर पाच कलर आहे, कलर पाहिजे पाच कलर याच्यामध्ये असं.
मुलीला मी घेतलेला ना, म्हणजे दोन का तीन वर्ष घडले. चांगला ब्रँड आहे.
असा बोला नाही ते चांगला ब्रँड आहे, तुम्ही घेतलाय तर किती वर्ष झाले तरी?
तीन चार वर्ष झाली.
छान यूज करू शकता, म्हणजे धुवून तुम्ही व्यवस्थित वापरू शकता.
खूप छान छान कलेक्शन आहे. हे असं पण आहे, फ्लॉवर डिझाईन वगैरे पण आहे आणि बरेच आहे व्हरायटी.
आणि तिथे पण कलेक्शन आहे, तर ती कलेक्शनचा फोटो काढा तुम्हाला.
तुम्ही या, प्रत्यक्ष भेट देऊन बघा, तुम्हाला कळेल. नमस्कार, काय नाव आपलं?
मनोज.
कुठे राहता?
मी ह्याला परेलला राहतो.
परेलला. आणि नेहमी इथूनच बॅग घेतात? आता पण घेतली ऑफिससाठी?
हो, ठीक आहे. ऑफिसर.
ऑफिससाठी. आणि तुम्ही बोललात मुलीसाठी पण तुम्ही इथूनच घेऊन गेला.
हा, नाही, हा इथून नाही घेतली, पण त्या ब्रँच ब्रँचला ब्रँच.
ती ब्रँच ब्रँडची घेतलेली. ओके. आणि मग तुम्हाला कसं इथूनच तुम्ही नेहमी येतात की आता पहिल्यांदाच आलेत?
नाही नाही, ही दुसरी मला वाटतं दुसऱ्यांदा आहे. ए, माझं माझं नाही. Thank you.
Okay, thank you.
हा बघा, हा एक आहे एफ बीची, F B brand rough and tough. ह्याच्यामध्ये बॅगची लिमिट आहे, वेट लिमिट पंचवीस के जी, वीस पंचवीस के जी ठेवू शकतो. रफ अँड टफ, जोनाला कॅरेक्टर नाही पाहिजे, प्लेनमध्ये पाहिजे, त्याच्यामध्ये पाच कलर आहे, ब्लॅक आहे, ब्लू आहे, ग्रे आहे <clears throat> आणि हा ब्लॅक कलर. आतमध्ये डबल ऑर्गनायझर आहे, इथे एक झिपर आहे आणि हा बघा आतमध्ये पण ऑर्गनायझर वगैरे केला आहे. छोटे मोठे जीन्स आहे, पेन्सिल, कंपोस्ट, जॉमेट्री बॉक्स वगैरे ठेवू शकतो. आणि त्याचं कॅपॅसिटी वगैरे चांगला आहे. ही बघा बॅगचा बेस वगैरे चांगली आहे, एक वर्ष वॉरंटी आणि वॉटरप्रूफ वॉशेबल, साईड ॲडजस्टमेंटेबल बेल्ट पण आहे. पाच कलर आहे याच्यामध्ये. हा एक ब्रँड झाला, हा एक पण चांगली क्वालिटी आहे.
पाच कोणते कलर आहे त्याच्यात?
याच्यामध्ये ब्लू आहे, ब्लॅक आहे, ग्रे आहे आणि दुसरं हा जेंट्सवाले.
म्हणजे जेंट्सवाले पूर्ण सर्व कलर्स आहेत असं.
आणि हा आहे बघा, हा एक ब्रँड आहे एफ बी आयचे. हा लाईट वेटमध्ये चांगली आहे, लाईट वेटमध्ये चांगली आहे, रफ अँड टफ आहे आणि कमीत कमी प्राईजमध्ये. याचा एम आर पी, याचा चांगला डिस्काउंट पण चांगली आहे. याचा एम आर पी आहे चौदाशे पन्नास, हे डिस्काउंट करून सातशेपर्यंत येणार. दीड वर्ष वॉरंटी, अठरा महिन्याची वॉरंटी आहे, ऑल ओव्हर इंडिया वॉरंटी आणि soft and light weight parachute material आहे.
वा, छान.
एअर कुशन वगैरे चांगले आहे, बेल्ट वगैरे एकदम फ्लेक्झिबल आहे.
काय त्यांचं बिल ठेवायला लागेल का?
हो, बिल नाही तर वॉरंटी कार्ड ठेवा, दीड वर्ष इंटरनॅशनल वॉरंटी.
वॉरंटी कार्ड, ओके, ते देणार ना तुम्ही?
हो हो. आणि पाच कलर आहे याच्यामध्ये, कलर पण चांगला चांगला कलर आहे. हा बघा, हा कलर आहे, हा एक कलर आहे, हा डिझाईन वेगळा आहे, हा पण चांगला आहे, हा एक कलर आहे.
ठीक आहे. college bags आहेत या,
हो हो, हा स्कूलसाठी पण यूज करू शकतो, ऑफिस वेअर पण यूज करू शकतो आणि कॉलेजला पण यूज करू शकतो.
म्हणजे लॅपटॉपसाठी वगैरे पण आहे ना?
लॅपटॉप प्लस आहे, लॅपटॉप वगैरे पण आतमध्ये ठेवू शकतो. हो, हा एक झाला, हा पण बेस्ट ब्रँड आहे. आणि याच्यामध्ये दुसरं बघायचं तर हा बघा, हा ब्रँडमध्ये वाईल्ड क्राफ्टची आहे, लाईट वेट आहे, कमी रेंजमध्ये बाराशेपर्यंत आहे. ही अमेरिकन टुरिस्टरची आहे, हा पण चांगली आहे, याच्यामध्ये पण पाच कलर आहे. हा कोणाला मोठी साईजमध्ये कसा प्रिंटेड पाहिजे, बार्बी वगैरे, ही एक आहे. आणि ही जिनीच्या ब्रँड ओरिजिनल जिनीच्या, ही बार्बीच्या याचा एम आर पी एकोणीसशे अठराशे पन्नास आहे, याच्यावरती डायरेक्ट पन्नास टक्के डिस्काउंट आहे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे याच्यावरती.
हे काय रेट आहे ही बार्बीवाली वगैरे? पन्नास टक्के डिस्काउंट. वाव.
आणि ही जिनीची आहे, हा सहा महिने वॉरंटी आहे याचा.
आणि मग याची वॉरंटी वगैरे कसं आहे? सहा महिने.
हां, आणि हा दुसरा आहे जिनी, हा जिनी सफारीचा ब्रँड आहे, याच्यामध्ये रिप्लेसमेंट गॅरंटी आहे. फाटला तर बॅग डायरेक्ट रिप्लेस करून देणार कंपनी. सोळा डिझाईन आहे, सोळा प्रिंट आहे.
सोळा डिझाईन्स आहेत, म्हणजे गर्ल्ससाठी की नॉर्मल सगळ्यांसाठी?
हो, सोळा डिझाईन, गर्ल्स गर्ल्स ओनली गर्ल्ससाठी स्पेशल आहे हा, गर्ल्ससाठी.
ओनली गर्ल्ससाठी आहे हा ब्रँड.
हां, एम आर पीवरती चाळीस टक्के डिस्काउंट.
ओके, तर काय एम आर पी आहे त्याची?
याचा एम आर पी तीन हजार आहे, डिस्काउंट करून अठराशेपर्यंत येणार.
ओके, पण ती टिकते पण तशीच ना?
असं आहे. हो, गॅरंटी आहे ना, कंपनी रिप्लेस करून देणार. बॅग वगैरे फाटलं तर टेन्शन नाही, डायरेक्ट बॅग रिपेअरिंग करून नाही, डायरेक्ट बदली करून घ्या, असं आहे. इंटरनॅशनल गॅरंटी वॉरंटी आहे.
आणि ही ही पण सेम तीच तेच ब्रँड आहे ना, लहान साईज?
ती लहान साईज आहे, ज्युनियर सिनियरसाठी फर्स्टसाठी आहे ना, ती लहान सेम पण झिनीची आहे ती.
ओके, आणि ह्या खाली येते हा.
हा बॉईजसाठी आहे, हा बॉईज आहे आणि हा फर्स्ट सेकंड दोनाला कॅरेक्टर नको हवे, प्लेनमध्ये पाहिजे तर हा सॉफ्टमध्ये सहाशे रुपये, सिक्स हंड्रेड. आणि हा एक आहे डी एमची आहे, सायलेन्सरची, हा पण सॉफ्ट आहे. हा आर्टिफॉक्स आहे, याच्यामध्ये पण थर्टी फॉर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे ब्रँडमध्ये. आणि ही फीलची आहे, एन बी सी, हा चांगली कलेक्शन वगैरे आपल्याकडे चांगलं आहे, क्वालिटी वगैरे चांगलं आहे भरपूर.
ओके, आणि बरंच आहे ना, म्हणजे कलर्स आणि हे भरपूर सगळं आहे ना तुमच्याकडे.
हा
आणि यांच्याकडे travel bags पण खूप छान छान मिळतात, तुम्ही बघू शकता. आणि ब्रँडवाल्या सर्व आहेत, कुठे बाहेर जाण्यासाठी वगैरे खूप मस्त कलेक्शन यांच्याकडे, छोट्या मोठ्या साईज वाईज.
आणि ही बघा, ही एक आहे आता लगेज बॅगमध्ये, ही ऑफरमध्ये व्ही I पीची. हा व्ही I पीचा ब्रँड आहे, व्ही I पीचं एम आर पी आहे सात हजार दोनशे, डिस्काउंट करून तुम्हाला दोन हजार पाचशेपर्यंत येणार.
एवढी एवढी स्वस्त, दोन हजार पाचशे ला.
हो, डायरेक्ट, हो, ऑफर आहे आता. व्ही I P पंचवीसशेपर्यंत येणार आणि पाच वर्ष international guarantee, world wide. Colour option पाहिजे, तीन कलर आहे, ब्लॅक आहे, ग्रे आहे आणि बर्गंडी कलर आहे. आणि सॉफ्ट फोर व्हील आणि चार चाकमध्ये आहे.
छान. आणखीन असं कोणती ऑफरला वगैरे आहेत? ही वाली, ही स्काय ब्लू छान वाटते.
हा बघा, हा पण चांगली अनब्रेकेबल बॉडी पोलोची आहे, polo U S A international, तीन वर्ष वॉरंटी, मोठी साईज अठ्ठावीसशे रुपये, फुल साईज दोन हजार आठशेपर्यंत, चार चाकवाले, चार कलर आहे याच्यामध्ये.
हम्म, मस्त.
हो, आणि एक्सपॅन्डिंग पण आहे, मोठे पण करू शकतो, वाढू पण शकतो. ही बघा, वाढेल ही.
ओके, असं आहे, एक्सटेंड होते.
हो, छोटे मोठे करू शकतो. हा बघा, हा वाढेल, अनब्रेकेबल आहे.
हो, ह्याच्यामध्ये म्हणजे आपले कपडे वाढले जाताना.
ही बघा, असं आपटलं पण ना, ही बघा, ब्रेक ना होणार, अनब्रेकेबल, तुटणार वगैरे नाही.
अरे बापरे, अनब्रेकेबल, एवढ्या जोरात फेकली त्याने.
हा पूर्ण फ्लेक्झिबल आहे हा, रफ अँड हा
सुंदर. जाताना आपले कपडे कमी असतात, येताना सगळं शॉपिंग जास्त होते, मग त्याच्यासाठी एक्सटेन्शन दिलेले आहेत.
असं. आणि कलेक्शन कलर वाईज पाहिजे तर बघा, कलर आपल्याकडे छान छान कलर आहे.
कलर वाईज पण आहे छान छान.
हा कॅमिलियंट अमेरिकन टुरिस्टरचा आहे, हा ट्रॅव्हलर्सचा आहे आणि हा अमेरिकन टुरिस्टर, अमेरिकन टुरिस्टर, हा सफारीची आहे.
ह्याच्यात सगळ्यात डिस्काउंट आहे.
सगळेवरती पन्नास टक्के डिस्काउंट आहे, पन्नास टक्के, साठ टक्के, max to max seventy five percent discount आहे एम आर पी वरती.
वाव, आणि हे
हा पण सॉफ्ट आहे, हा पण चांगला ब्रँड आहे, टॅक्सेसची आहे, व्ही I P अरिस्टोक्रेटची आहे, अमेरिकनची आहे, हा ट्रॅव्हलर्सची आहे आणि हा व्ही I पीची. सगळेवर पन्नास टक्के, साठ टक्के ऑफर आहे, डिस्काउंट आहे.
आणि हे एकदम मोठी साईज आहे ना ही.
ते हा हो, ती मोठी साईज आहे.
वाव, ह्याच्यावर पण डिस्काउंट आहे.
हो, साठ टक्के डिस्काउंट आहे, सिक्स्टी पर्सेंट.
तर हे काय रेंज आहे त्याची,
मोठी साईज तुम्हाला चांगले तर चांगले ब्रँडमध्ये अडीच हजार तीन हजारपर्यंत येणार तुम्हाला ब्रँडमध्ये डिस्काउंट करून, after discount M R P वगैरे असेल दहा हजार पाचशे, दहा हजार दोनशे असं एम आर पी आहे.
म्हणजे डिस्काउंट करून? आणि ही अरिस्टोक्रेटची?
ही याचा एम आर पी आहे सहा हजार तीनशे, डिस्काउंट करून दोन हजारला येणार, फक्त दोन हजार, दोन हजार आहे आणि पाच वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी आहे असं.
वाव, असं बॅग बघून वाटते कुठेतरी प्लॅन करायला पाहिजे आता मग शॉप जायचा हा बाहेर. आणि ही पिंक वाली पण छान वाटते.
आणि हा बघा, हा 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 पण चांगली आहे. हा व्ही I P American टुरिस्टची आहे.
ओके,
ही आफ्टर डिस्काउंट तीन हजार चारशे. ही स्काय बॅगची आहे, याच्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट आहे, आठ हजारची आहे, चार हजारपर्यंत. ही सफारीची आहे, सात हजारची आहे, दोन हजार तीनशेपर्यंत. ही स्काय बॅग अठ्ठावीसशे रुपये, ती अमेरिकन टुरिस्टर दोन हजार रुपये ऑफरमध्ये सगळे.
आणि हा सेट वाईज आहेत का हे?
आणि सेट डबल कॉम्बो पाहिजे, कॉम्बो पण आहे, सिंगल पाहिजे सिंगल पण आहे, सिंगल पण मिळू शकतो.
आणि सिंगल पण मिळू शकते. आणि काय दोन घेतलं तर काय रेंज मध्ये
हो, ऑफर असतं ना, दोन घेतला तर कसा त्याच्यावरती पन्नास टक्के असेल तर आम्ही दहा टक्के एक्स्ट्रा करून देतात.
अजून एक्स्ट्रा देतात? असं ह्या सेट आहेत.
हो, एक्स्ट्रा दहा टक्के करून देतात. हो, सेक्टरवरती.
आणि ह्याच्यापेक्षा मोठी पण मिळते,
हा मोठी पण तीन साईज असते, ॲक्च्युली दोन साईज आहे आता, याच्याबद्दल तीन तीन वाली पाहिजे, तीन पण आहे, वीस चोवीस अठ्ठावीस.
मिळू शकते ना. काहींना असं पूर्ण सेम कलर वगैरे असं सेट पाहिजे असतं, तर असे तुम्हाला बिग साईज, मीडियम आणि स्मॉल अशी साईज तुम्हाला मिळू शकते.
हो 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 ती पण अवेलेबल आहे.
ह्यांच्याकडे हे पण खूप छान कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. जी पाहिजे, जी ज्या रेंजमध्ये तुमचं बजेट असेल त्या रेंजमध्ये तुम्हाला इथून मिळून जाईल. सगळं ब्रँडेड कलेक्शन आहे. आणि तुमचं स्टेशनला मेन रोडला कुठे आहे शॉप ॲड्रेस
हा छबिलदास रोड आहे, Ideal book Ideal book डेपोच्या समोर.
हे? आणि तिकडे जे समोर आहे ते स्टेशनला
आणि हा तो पण तो तो सेकंड ब्रँच आहे बालाजीचा. हो, माझाच आहे तो पण.
सेकंड ब्रांच, त्याचं काय पण ॲड्रेस काय?
ते सुविधा सुविधा मॉल आहे ना कापडचा, हा त्याच्या समोरच आहे.
सुविधाच्या समोरच आहे ना एक्झॅक्ट?
हा, अपोजिट आहे, बालाजीचंच नाव आहे.
ओके, बालाजीच नाव आहे ना?
हो
आणि सेम कलेक्शन तिकडे पण आहे ना?
हो, सेम कलेक्शन तिकडे पण आहे.
Okay, thank you.
Welcome. हा बघा, आता स्लिंग बॅगमध्ये आहे, याच्यामध्ये पण कलेक्शन आहे, नऊ कलर आहे, चार डिझाईन आहे याच्यामध्ये. याचा एम आर पी आठ.
म्हणजे हे पण लेडीज बॅगचं कलेक्शन पण तुमच्याकडे असते
हा लेडीजसाठी आहे. हो हो लेडीज याच्यामध्ये पण कलेक्शन वगैरे भरपूर आहे. पण आता डिस्प्लेमध्ये काय, आता स्कूलचा सीझन आहे म्हणून आज मी काढ ठेवलं आहे असं.
आता स्कूलचं? ओके,
हा बघा, इनिग्माचा ब्रँड आहे, डिझाईनचा ब्रँड आहे, लसबेरीचा ब्रँड आहे, भरपूर कंपनी आहे, मेड इन इंडिया. आणि वॉरंटी पण आहे, सहा महिने वॉरंटी आहे बॅगची.
आणि डिस्काउंट पण तुमच्याकडे रेग्युलर असतेच ना?
डिस्काउंट पण आहे. एम आर पी वगैरे बाराशे असेल तर तुम्हाला आठशे सातशेपर्यंत येणार डिस्काउंट करून, आफ्टर डिस्काउंट आहे.
अशा बॅग्स पण ह्यांच्याकडे मिळतात. आता सध्या स्कूल बॅगचं कलेक्शन आहे, कारण शाळा सुरू होणार आहे सो. पण त्यांच्याकडे अशा बॅग पण खूप छान छान मिळतात. अवश्य भेट द्या तुम्ही इथे. जर video तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि कमेंट करा. Thank you so much. Shri Swami Samarth. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.